आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील राजपूर येथील इनाममळा येथे एका अनोळखी महिलेचं प्रेत मिळून आलंय. या महिलेची अद्याप ओळख पटली नाहीये, त्यामुळे कोणाला काही माहिती असल्यास घोडेगाव पोलीस ठाण्यामध्ये कळवावं असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती खेडकर यांनी केलंय. आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असणारे राजपूर येथील इनाममळा येथे एका अनोळखी महिलेचं प्रेत मिळून आलंय. सदरबाबत राजपूर येथील पोलीस पाटील श्री उत्तम वाघमारे यांना गावातील गुरे चारणाऱ्या मुलाकडनं 19 मे रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास मिळालेल्या माहितीवरनं त्यांनी खात्री करून सदरबाबत पोलिसांना माहिती दिली आहे. या ठिकाणी पोलिसांनी पाहणी केली असता एक अनोळखी महिला वय अंदाजे 18 ते 30 वर्ष, अंगावरती कपडे नसलेले, दोन्ही हातामध्ये पांढऱ्या मोत्यांच्या बांगड्या, नाकामध्ये फुली, दोन्ही हातांच्या दर्शनी बोटामध्ये पिवळ्या धातूच्या अंगठ्या, दोन्ही पायामध्ये पांढऱ्या धातूचे पैंजण, उजव्या पायामध्ये काळा दोरा, डाव्या हाताचे आणि पायांच्या नखांना गुलाबी नेलपॉलिश असलेल्या वर्णनाच्या महिलेचं प्रेत मिळून आलंय. सदर महिलेचं प्रेत हे 8 ते 10 दिवसापूर्वींचं असावं असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. कोणीतरी अज्ञात इसमानं सदर महिलेच्या डोक्यावरती मोठ्या दगडानं मारून अज्ञात कारणावरून तिचा खून केलाय. पोलीस पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात इसमाच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार सुरू आहे. सदर वर्णनाच्या महिलेबाबत काही माहिती असल्यास घोडेगाव पोलीस स्टेशनमध्ये कळवण्यात यावं असे आवाहन घोडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती खेडकर यांनी केलंय.
घोडेगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मौजे राजपूर या ठिकाणी एक अनोळखी महिलेचे प्रेत असल्याबाबत माहिती मिळाल्यावरून त्या ठिकाणी जाऊन पोलिसांनी खात्री केली असता सदर ठिकाणी एक अंदाजे 20 ते 30 वर्ष वयाच्या महिलेचे प्रेत मिळून आले असून सदरच्या महिलेच्या प्रेताच्या अंगावर कोणत्याही प्रकारचे कपडे नाहीत. सदर महिलेच्या हातामध्ये पांढरे पांढरे रंगाचे मोती असलेल्या बांगड्या असून पायामध्ये पैंजण आहेत. तसेच उजव्या पायामध्ये काळा दोरा बांधलेला दिसत आहे. तर सदर महिलेचा कोणीतरी अज्ञात इसमाने डोक्यामध्ये कशाने तरी मारून खून केला असल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत असून त्याबाबत घोडेगाव पोलीस स्टेशन येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. सदर महिलेबाबत कोणाला काही माहिती असल्यास त्यांनी सदरबाबत घोडेगाव पोलीस स्टेशन येथे कळवण्यास विनंती आहे.
नंदू बोराडे सह ज्ञानेश्वर खिरड, सी 24 तास, शिनोली.